जर आपण शिस्त लावायचा प्रयत्न केला नाही तर मला असं वाटतं की मग लोकांचा भ्रमनिरास होईल आणि म्हणून.
राज्याच्या राजकारणात परत एकदा धुराळा उडतोय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे का, अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. महायुती सरकारमध्ये शिंदेंचा गेम होतोय का? चला नेमकं काय घडतंय ते पाहूयात. सरकारच्या गोटातून एक बातमी समोर आली. मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी थेट शिंदे साहेबांच्या नगरविकास खात्यावर लक्ष ठेवलंय. अहो, हेच ते खातं जिथून नगरसेवक, आमदार आणि पुढारी लोकांना खूपच भारी निधी मिळतो. आणि असं म्हणतात की हा सगळा गोडी गुलाबीचा माल फक्त शिंदे गटाच्या मंडळींना मिळत होता. बाकीचे मित्रपक्ष म्हणतात आमचं काय, आम्ही काय चंद्रावरून आलोय का? तेव्हा काय झालं? काही आमदारांनी थेट फडणवीस साहेबांकडे गाऱ्हाणं केलं, साहेब आमचं पण काहीतरी बघा, आम्हाला पण निवडणूक लढायची आहे. आणि मग काय, फडणवीसांनी झटकन निर्णय घेतला. पुढे नगरविकास खात्यातून कुणालाही मोठा निधी हवा असेल तर फक्त शिंदे साहेबांच्या सहीवर फाईल पुढे जाणार नाही, ती थेट माझ्याकडे येणार आणि माझी सही होईल तरच निधी मिळणार. म्हणजे आता शिंदे साहेबांच्या हातात असलेली निधी वाटपाची सगळी तलवार थोडीशी फडणवीसांकडे आली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून नगरविकास खात्याचा निधी सगळ्या जिल्ह्यांमध्ये समान वाटला जातो की नाही हे तपासलं जाईल. निवडणुकीच्या वेळी शहर भागात मोठ्या प्रमाणात निधी वाटप होण्याची शक्यता आहे. राजकारणात या गोष्टी फार काही सांगतात. निवडणुका जवळ आल्या की प्रत्येक जण आपली तयारी करतो आणि शिंदे गटात इन्कमिंग वाढण्याची शक्यता असताना फडणवीसांनी ही कसरत केलीय असं बोललं जातंय. आता हे बघायचंय की शिंदे साहेब काय म्हणतात यावर. ते शांत राहणार का की एखादा झणझणीत डायलॉग टाकणार? एक गोष्ट मात्र नक्की, महायुतीचं हे सरकार म्हणजे तीन तिघाड्यांचं त्रिकूट. आता यापुढे काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.